एखादा व्यक्ती जर नामस्मरण करत असेल तर भगवंत त्याला कोणकोणत्या परिस्थितीतून बाहेर काढतो आणि त्याला कसं वाचवतो याची भयानक सत्यकथा आज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगतो. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका इतकीच मी तुम्हाला नम्र विनंती करतो. कधी कधी आपलं आयुष्य आपल्याला एका भयानक वळणावरून घेऊन जातं आणि तो एक अनपेक्षित क्षण, ते एक अनपेक्षित वळण आपल्या आयुष्याची दिशा ठरवतं. माझ्या ओळखीतले जे एक साधक आहेत सुहास पाटील, त्यांच्या आयुष्यात घडलेली ही सत्यकथा मी तुम्हाला आज ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. तर ही कथा सांगण्यापूर्वी मी त्यांना विचारलं की त्यांच्या आयुष्यात जी कथा ही घडली, ही कथा तुम्हाला आता सांगण्यापूर्वी मी त्यांची परवानगी घेतली की त्यांच्या आयुष्यात जी काही घटना घडली ती सगळ्यांपर्यंत पोचवावी का. तेव्हा त्यांच्या परवानगीवरूनच आज मी थोडक्यामध्ये तुम्हाला ही कथा सांगत आहे. तो लॉकडाऊनचा काळ होता. लॉकडाऊन सुरू झालं आणि त्यांची टीम देखील घरून कामाला लागली. तशी त्यांची टीम अगदी लहानच होती. त्यांचा बॉस, ते आणि तुषार. तुषार हा वेंडर मॅनेजमेंट बघायचा आणि पाटील आणि ते जे बॉस आहेत ते अकाउंट्सचं डिपार्टमेंट सांभाळायचे. आता म्हणायला म्हणून त्यांचा बॉस त्यांचे बॉस होते, बाकी त्यांच्यामध्ये इतकं फ्रेंडशिपसारखं नातं होतं आणि ते दोघेजण म्हणजे तुषार आणि आपले हे पाटील त्यांच्या कामात इतके तरबेज होते की कामाचा कधी स्ट्रेस त्यांच्या बॉसला आलाच नाही. तुषार आणि पाटील म्हणजे साऊथ आणि नॉर्थ पोल. म्हणतात ना की कामाच्या ठिकाणी जर असं मैत्री आणि प्रेम असेल तर ते काम आणि त्या कामाचं कधी बर्डन येत नाही. तुषारची टकळी सारखी ऑफिसमध्ये सकाळी सुरू आल्यानंतर जी सुरू व्हायची ते तो घरी जाईपर्यंत त्याची बडबड ती सुरूच असायची. पण या उलट आपले पाटील कामाव्यतिरिक्त एका दुसरा शब्द बोलले तरच. तुषारबद्दल त्यांच्या बॉसला सगळं माहीत होतं. अगदी मुलगी बघायला जाण्यापासून ते लग्न होईपर्यंत ते सगळे तिथे कामात येऊन सांगत बसायचा. पण पाटील मात्र कधी त्यांच्या पर्सनल आयुष्याबद्दल बोलायचे देखील नाहीत आणि बॉसने देखील कधी त्यांना त्यांच्या स्वतःहून पर्सनल आयुष्याबद्दल विचारलं नाही. पण आता ह्या कोरोनाच्या पॅन्डेमिकमध्ये वर्क फ्रॉम होम सुरू झालं आणि त्यांचा संपर्क हा व्हिडिओ कॉलवरूनच व्हायला लागला. त्या निमित्ताने लोकांची घरं त्यांच्या बॉसला दिसायची आणि त्याच्यानंतर वातावरण मात्र अजूनच कॅज्युअल झालं.
तुषार काम करताना त्याची बायको त्याच्याच मागे तिचं काम करत बसायचे. आणि मग तुषारचे बॉस कधी कॉलवर आले की हाय हॅलो त्या दोघांनाही असायचं. पाटीलांचं मात्र याच्या उलट. पाटील मात्र तसेच गंभीर चेहऱ्याने कॉलवर असायचे आणि झूमवरच्या मीटिंग्स अटेंड करायचे. त्यांचे घर बघून त्यांच्या बॉसची थोडी निराशाच झाली. एकदम अंधारी खोली होती, उजेड कमी यायचा, त्यामुळे त्यांचे बॉस त्यांना बऱ्याचदा सांगायचे की पाटील अहो तुमचा चेहरा पण दिसत नाही, लॅपटॉप घेऊन खिडकीत तरी या. मग ते बिचारे लगबगीने टेबलावरून हलून खिडकीत जायचे. एकदा मात्र त्यांचा मुलगा बॉसने पाहिला आणि त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांच्या मागून हळूच लपून तो लॅपटॉपकडे बघत होता. बॉसना वाटलं की स्पेशल चाइल्ड होता तो. वयही बऱ्यापैकी मोठं वाटत होतं. मागून त्यांची बायको पण आत बाहेर करताना दिसायची. तीही एकदम उदास, पाय ओढत हळूहळू. मग प्रत्येक कॉलवेळी तो मुलगा मागून हळूच बघत बसायचा बिचारा. खरं तर त्यांच्या बॉसनी कामाशीच काम ठेवायला हवं होतं, पण ना काही माणसाला उत्सुकता असते. इतके दिवस पाटील का असे गप्प याचा आता त्यांच्या बॉसना उलगडा झाला. दिव्यांग मुलगा आणि त्याच्या काळजीने खचलेले मिस्टर आणि मिसेस पाटील आता कामाशिवाय ते काहीच बोलायचे नाहीत, तर मी स्वतःहून तरी कसं विचारणार असं बॉसने स्वतःला विचारलं. पण अलीकडे ते अजूनच खचल्यासारखे बॉसला दिसायला लागले. त्यात पगार देखील पन्नास टक्क्यांपर्यंत कमी झाला होता आणि तेही टेन्शन असणारच. त्यात एक दिवस तुषारचा त्यांच्या बॉसना फोन आला आणि त्याने पाटलांचा विषय काढला. ते बॉसना म्हणाले, तुम्हाला समजले का सर, पाटील काकांनी जागा बदलली, आता ते भांडूपमधून ठाण्यात राहायला गेले. तेव्हा बॉस म्हणाले, असं कसं काय आणि तुला कसं समजलं? तेव्हा त्यांनी त्याला व्हॉट्सअपवरचा मेसेज पाठवला होता. बॉसला कळेना एकदम काय झाले आणि मग न राहून बॉसनी पाटलांना फोन लावला. काय पाटील, काय म्हणताय, कोरोना काळात कुठं शिफ्टिंग केलं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा पाटील चाचरत म्हणाले, हो सर, तसा थोडा खाजगी प्रॉब्लेमच झालाय. इतके वर्ष मी असा एकटा जीव, दिवसभर ऑफिस आणि रात्री दमून घरी आलो की सकाळी परत ऑफिस. सुट्टीत पुण्याला जायचो, तिकडे घर आहे माझं. पण लॉकडाऊनमध्ये इथे घरात मला भास होतात सर, तुम्ही हसण्यावारी न्याल.
पण कोणीतरी फरफटत चालतंय असं वाटतं. दिवसभर मी हॉलमध्ये असलो की किचनमध्ये काहीतरी वावरतंय असं वाटतं हो. टेबलावर बसलो की मागे कोणीतरी वाकून बघतंय असं वाटायचं. असे चार महिने काढले सर. मग धीर संपला. आसपास विचारल्यावर समजलं की एका बाईने तिच्या अपंग मुलाला कंटाळून याच खोलीत गळफास घेतला होता काही वर्षांपूर्वी. आता एवढं समजल्यावर सर मी कसा काय थांबणार? एक रात्रही थांबलो नाही बघा. मित्राच्या ओळखीत ठाण्यात शिफ्ट झालो. आता तरी कामात लक्ष लागेल. आणि ते ऐकताना त्यांच्या सरांचा मोबाईल कधी हातातून गळून पडला आणि ते स्वतःशीच म्हणायला लागले. पाटील मात्र सुटले, पण त्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर मी त्या दोघांना बघितलेलं. आता मी सुटतोय की नाही? पण काही दिवसानंतर सगळं काही नॉर्मल झालं. पण पाटलांच्या बॉसची मात्र भीतीनं गाळण उडाली होती. बऱ्याच दिवसानंतर पाटलांचे बॉस देखील ह्या गोष्टी विसरून गेले. तर अशी ही पाटलांच्या घडलेली आयुष्यातील कथा मी तुम्हाला सांगितली. ही कथा सांगण्याचा माझा उद्देश एकच होता की भूतप्रेत असतात आणि त्यांना घाबरून न जाता तुम्ही त्यांचा सामना करायला शिका. तुम्ही जर नामस्मरण करत असाल तर ते नामस्मरण तुम्हाला वाचवेल. तुमचे कुळदैवत तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गातून संकेत देतीलच आणि तुमची सुटका करून घेतील. तर अशी ही भयानक सत्यकथा आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितली. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.